नमस्कार भावांनो, बेलगाव क्षेत्रातील देव बकासूरच्या दावणीतून आज एक मोठी ब्रेकिंग अपडेट घेऊन आलो आहोत. बकासूर ज्याचं नाव घेतलं तरी मैदानातून स्पीडचा वारा सुटतो, त्या बकासूरच्या दावणीत अजून एक टॉप लेव्हल नंदीचं आगमन झालेलं आहे. होय भावांनो, द्वादश हिंद केसरी बकासूरचे मालक पैलवान मोहिलशेठ धुमाळ यांनी एक भल्या मोठ्या दर्जाची खरेदी केली आहे. कालचा कोरेगाव एम I D C धमाका. कोरेगाव एम I D C मैदानात बकासूरचा झालेला जोरदार कमबॅक अजूनही लोकांच्या चर्चेत आहे. चाळीसगावच्या राजासोबत एक नंबरचा मानकरी झालेला बकासूर काल इतक्या जबरदस्त स्पीडमध्ये पळाला की प्रेक्षक थक्क. बकासूर प्रेमींना तर जणू सणच साजरा झाल्यासारखं. आता मोठ्या अपडेटकडे. तर भावांनो, बकासूरच्या दावणीत आलेली नवीन खरेदी म्हणजे स्पीड किंग महाराज उर्फ छोटा महाराज. होय, छोटा स्पीड किंग महाराज आता बकासूरच्या दावणीत दाखल झाला आहे. ही खरेदी मोहिलशेठ धुमाळ यांनी बुलढाणा जिल्ह्यातील शांताराम गोवारी, जिवलग मित्र परिवार, चिखली तालुका यांच्याकडून विक्रमी दरात केली आहे. किंमत जाहीर नसली तरी चर्चा मात्र जोरात आहे. या नंदीची खासियत: बुलढाणा स्पीडसाठी ओळखला जाणारा प्रदेश, सेकंदात वारा कापणारा नंदी. मैदानावर एकदा उतरला की फक्त धूळ, धमाका आणि पळणे. त्यामुळे बकासूरच्या दावणीत हा नंदी आला म्हणजे भविष्यातील शर्यतींमध्ये स्पीड पॉवरचा एक जबरदस्त कॉम्बो पाहायला मिळणार हे निश्चित. शुभेच्छा बकासूर आणि नवीन नंदी छोटा महाराज दोघांनाही मोहिलशेठ धुमाळ यांच्या टीमकडून आणि सर्व बकासूर प्रेमींकडून हार्दिक शुभेच्छा. आगामी शर्यतीत एकदम गॅस फोडतील हा विश्वास. धन्यवाद भावांनो. अजून अपडेटसाठी नाद चॅनल सोबतच रहा.